रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर्वांना.
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना.
येस बाबा, नमस्कार करते.
ज्यांना खाली येतं. हां,
हा, त्यांच्यासाठी आपण वरती येतो. एक मिनिट कोणी सांग.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल रक्षाबंधनचा, आनंद आश्रमात गेले होते मी, तिथे तिथला व्हिडिओ आहे. आणि काय काय केलं आज, काय काय होतं जेवणामध्ये, रक्षाबंधन कसा साजरा केला ते थोडं लेट झालं मला.
Welcome.
फोटोग्राफर
आणि एक एक स्टोरी टेल.
खूपच
चालेल,
चालेल चालेल.
आज सरांच्या स्टोरीचा मूड आम्ही थांबवलो कारण आम्हाला अजून खूप घाई आहे.
परत दुसरीदा कधीतरी
दुसऱ्यांदा कधी कधीच मूड येतो, नाही तर मग तिथे बसून जातात, पळून जातात.
नाही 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 नाही, पण असंही एक मिनिट, बायका बोलू देत नाहीत ना, माझ्या नवऱ्याची तक्रार आहे.
हा, हे हे फॅक्ट आहे, फॅक्ट आहे, फॅक्ट आहे.
रक्षाबंधनच्या शुभेच्छा सर्वांना आणि आश्रम परिवारातर्फे भरपूर आशीर्वाद सुरेखा तुझ्या तुझ्या सर्व फ्रेंड्सला आणि तुझ्या तुझ्या परिवाराला सगळ्यांना, आणि तुझा व्यवसाय असंच पुढे जाऊ दे.
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांना. Thank you.
अजून ती आज आली आहे का तुम्हाला काय नवीन अजून एखादा ड्रेस करून द्यायचा सगळ्यांना? तो गाऊन झालाय, अजून काय करायचंय तुम्ही सांगा, बाकी मटेरियल मी आणून देते, ती पण आणेल असं आहे, पण काय तुम्हाला पाहिजे डिझाईन तुम्ही सांगा.
ह्याच्यापेक्षा मोठं प्रेम काय आहे?
एवढं मोठं एवढं प्रेम हे सोपं नाही आहे.
हेच मोठं प्रेम आहे.
एवढ्यांचे कपडे वेगळ्या साईजचे तिने सगळ्यांना गाऊन करून दिले ऑलरेडी, हे असेच तिने सगळ्यांना करून दिले आणि आज काहीतरी अजून नवीन करायचं आहे. त्या सगळ्या म्हाताऱ्या कुठे जाणार आहेत काय माहिती, डिझाईनचा वेळ घाल.
नाही नाही नाही
इथे कोण म्हातारा नाही मिळत.
नाही नाही नाही, काय झालं म्हणजे मला बरेच व्हिडिओ आले ना, बोलतात पाच सहा घालून झाले, तुम्ही नाही व्हिडिओ पाठवलं, लोकांनी पाठवलं मला.
जरा जोरात बोला.
म्हटलं नाही, आता दुसरे ड्रेसेस बघायला भेटतील तुम्हाला.
तर आता फक्त ह्या वेळेला सगळ्या आजोबांना काहीतरी करून दे.
हा,
काय हवं विचारा.
ती बिचारे काय बोलत नाही आता काय.
नाही नाही, करू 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 करू.
त्या मी पण तुझ्या आजोबा आहे.
नाही नाही, जे पाहिजे ते तुम्ही फक्त सांगा.
Thank you. सुरेखाला भरपूर आशीर्वाद आहे, असंच ते प्रेम करत राहा.
Yes, all the best, all the best.
तिचे मिस्टर पण शाई, ते पण इतके शांत आणि इतके सपोर्टिव्ह आहे तिला. खूप मोठे ऑफिसर आहे, अधिकारी आहे अटॉमिक पॉवरमध्ये, पण तरी अगदी डाऊन टू अर्थ आपण म्हणतो, पाय जमिनीवर आहे आणि तिला भरपूर सपोर्ट आहे. तिच्या घरात तुम्ही बघाल तर सगळं मटेरियल आहे, तेवढा पसारा आहे, पण कधी चेहऱ्यावर कोणाचाही एक आठी येत नाही. असे पाहिजे, म्हणजे असं सपोर्टिव्ह पाहिजे नवरा बाई. आज अंजूला पण पाठवलंय, तर प्रशांत मला माहिती आहे किती मिस करतोय तिला. हे सपोर्ट आहे. तुझी इच्छा आहे ना, तुझी इच्छा पुरी कर. माझे पण असे आहे, म्हणून मी इथे उभी आहे.
हा, हे हे खरं, हे खरं.
येस.
मी सगळी इच्छा त्याची पुरी करतो. आज मी कर
हल्ली मला विचारतात तुला काय पाहिजे, सगळं आहे, एवढं काय करायचं, मला काय पाहिजे, सगळं आहे.
आता सगळं आहे काय नाही.
चलो आपल्याला गप्पा मारायला वेळ आहे. खूप काम आहे. माई तुम्हाला वाचायचं आहे.
कोण आलंय का आज? आज कल्टी मारली सलीमने. कोण आलंय?
लोक कहेंगे काय मस्त पाऊस आहे बघ, आपण एकदम डिमांड करण्यास आलो. पाऊस असला की वडा आणि समोसा खायची इच्छा होते सर्वांना. अरे काही महिन्यापूर्वी मन की बातमध्ये खाण्यात दहा टक्के तेलाचा वापर करी कमी करा असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले. इतकेच नाही तर आता म्हणे प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या उपहारगृहामध्ये तुझ्यात माझ्यात किती कॅलरीज किती फॅट्स लावलेल्या माहिती बोर्ड लावणार अशी आपली तुलना त्या जळत्या सिगरेटशी केली, म्हणजे तंबाखू, जळते सिगरेट म्हणजे तंबाखू. आरोग्यासाठी आपणही हानिकारक असे बिंबवणारे लोकांच्या मनावर आपली काय इज्जत राहिली रे. इतक्या करोडो लोकांच्या आनंदासाठी आपण झटतो. कार्यालयामध्ये कुठेही पार्ट्या असल्या की तुझी माझी हजेरी निश्चित, म्हणजे समोसा आणि वडा. आपण आपण मात्र नामफलक लावून आपल्याला हिणवणार, लोकांनी खाऊ नये म्हणून आवाज काढला. तेवढ्या तिथे धापा टाकत गोल गोल ला लाडू आला. अरे माझेही दिवस सरणार का रे? तुम्ही नवीनच, पण मी तर कित्येक पिढ्या सण परंपरा सर्वांच्या आयुष्यात गोडवा आणतो. लग्न कार्य असो, तेरावे असो, मी हवाच लाडू म्हणतो. आता म्हणे माझ्यातली साखर कॅलरीज दाखवून माझी माहिती उघड करणार. लाडू.
तुला गेलेलो त्यांच्या घरी,
हो हो हो.
ओके, कोल्हापूरवरून आले आहेत.
खूप छान पाहुणचार केलेला ना आपला. ती अंजू इथे राहायला आले थोडे दिवस सगळ्यांची सेवा करायला.
अरे वा, छान.
बाबा आव्यात आले ते.
छान छान.
आणि ही सुरेखा आहे, ही सगळ्यांना आईला वगैरे गाऊन करून दिला ना, अतुलाला शिवून दिला, तुमच्या बायकोसाठी गाऊन शिवून दिलेला तिने.
हां हां. हां.
तिला आशीर्वाद द्या, तिचा हा व्यवसाय आहे मोठा.
तू पण घे फोटो, मी पण घेते. ह्यांच्या मिसेस पण इथंच आहेत.
काल पण काल
आई खाली आहे, अतुला पण खाली आहे.
ओके ओके, ते आहेत. आलं लक्षात, आलं आलं
हो मग
काल पण कितीतरी बायका येऊन गेल्या.
आलं आलं. काल पण बऱ्याच बायका येऊन गेल्या, राख्या बांधल्या असा.
काल पण आलेले बीजेपी, बीजेपीचे आलेले सगळे बीजेपी.
हां, अच्छा.
येस बाबा नमस्कार करते. अंजली बाबांना हे
हो. पुढे की
बांधू ना मी.
तिने किती आपला पाहुणचार केलेला बाबा लक्षात आहे ना?
हा, बांधा की. हो.
ओके, कोल्हापूरला राहतात.
हो, आम्ही गेलेलो पंढरपूरला तेव्हा यांच्या घरी गेलेलो.
ओके. हां, वाट बघतायत.
પછી પૈસા આપવા પડે મને, આટલા બધા પૈસા આપવા પડે રાખડી બાંધું તો.
काय बोलता?
आटा बद्दा.
આટલા બધા મને તો આટલા જ નહીં ચાલે, બહુ બધા જોઈએ. મારું તો પેટ બહુ મોટું છે.
ए फॅन बंद कर ग त्याचा.
ચોકલેટ નીલમ પછી ખવડાવજે. હા, આપણે ભગવાનને કહીએ અમારા
અહીંયાથી અલગ પગથિયા છે.
પગે લાગુ. હા, બહુ બ્યુટીફુલ છે અમારા રેખા માસી.
ज्यांना खाली येतं. हां
હા, त्यांच्यासाठी आपण વરતી येतो. રાધા માવશી ખાલી आहे.
हां, आज त्या खाली दिसतात.
બધાને આશીર્વાદ આપો.
આ ચોકલેટ લો.
આપને પણ આશીર્વાદ છે બેન. હા, પગે લાગીએ ને તમને.
ખાલી જાય
ખાલી નહીં જાય આશીર્વાદ મારો. ખાલી જાય નહીં, મને ખબર છે તમારા આશીર્વાદ ખાલી નહીં જાય.
हेच महत्वाचं आहे.
હમ જો.
हां,
प्रकाशाची सेवा करतो असं ना.
ना, पण तिने सांगितलं माझं एक राखी घेऊन ये, मी तुला.
हो.
नाही, ते एक असतं ना नातं.
नाही नाही कशाला, ह्याच्यातलेच घेतली राखी ना बघ.
उलट कधी कधी वाटतं की हे पण नशिबान आहेत की अशा ठिकाणी ह्यांना सोयी आहेत सगळ्या गोष्टीची.
એને આપો ચોકલેટ.
हां,
आम्ही रक्षाबंधन જોઈ નહીં હશે.
ह्यांचं वय किती आहे?
शंभर.
वा,
या आमच्या आजी शंभरच्या आहेत.
शंभर. काय
लक्ष्मी आजी, आश्रमची लक्ष्मी आहे ही ना आजी. आणि आज आहे ना, आज रक्षाबंधन आहे. हा, आम्ही तुम्हाला बांधू, तुमचे आशीर्वाद पाहिजे ना आम्हाला. नुसते आशीर्वाद देणार
बांधू दे ना राखी, हिला बांधू दे.
ते काय घेत पण नाही.
काही नाही, कोई
હું જે પણ અપાવું काय घेतलं नाही.
हां, काहीच असं कोणा
काय नाही, काही नाही, एकदम तिला काय खूप
એક બિંદી લાવું, इथे एक बिंदी લાવું.
काय आशीर्वाद देणार तुला, बस
काही नको आहे.
આશીર્વાદ દે.
आशीर्वाद द्या आजी. हा, तिच्या डोक्यावर हात ठेवा, बस. तुम्ही सगळे जोरदार तर आम्ही जोरदार. सेवा तुमची मोठी आहे. आम्ही काय नुसतं येऊन जातो, भेटून जातो.
अच्छा, પ્રદીપભાઈ ફૂલ મૂડમાં છે.
ફૂલ ફોર્મમાં છે, સાચે કાંઈ લઈને આવેલા છે.
ફોર્મ.
એટલે
तुला पण रक्षाबंधनची शुभेच्छा.
રાધાજીને મંદુ જ કાલે એ પ્રેમાતાય પણ વાટી आहे ना.
हा, कारण हे पण एक नातं आपलं तेच आहे. आपण भले राखी नाही म्हणलं तरी.
नाही તે જ કહું
काय म्हणतेस, कसं चाललंय?
પ્રેમા નીચે નથી આવતું.
ड्रेसेस कसे वाटले?
છાન, ખૂબ સુંદર.
खूप छान मेकअप करते म्हणजे मेडिकल
મારી પાસે બેસવા આવે છે.
She needs counseling, વારો કરજે.
ह्याच्यासोबत ह्या पण सगळ्या गोष्टी. ए, मेकअपचं शिकली तू?
બહુ વાતો.
तुझं लिपस्टिक माझ्याकडे देते तुला.
હા, હું એની સાથે એ એટલું બધું એને સારું લાગે છે મને તુજે
आणलंय आणलंय मी.
બે દીકરા
પણ.
तो मी तुम्हाला, तुम्ही मला सांगा, मॅडमला सांगा, मस्त जगा एकदम. काय ह्याच्यामध्ये पैसा येत नाही, काय तुमची इच्छाशक्ती येते. इच्छाशक्ती असेल तर माझी जी भाषा आहे ना, माई बराबर समजतात, इकडे बसल्या ते बराबर समजतात. काय तर ती इच्छाशक्ती तुमची.
અંજુ પણ બાંધે છે.
ए, ह्यांच्यासाठी पण गाऊन शिवलाय ना आपण?
हो,
ગાઉન સગળેલા ઘાલાयचं आहे માતાજીના સગळे.
नाही, साधे काय झालं, साधे सिंपल शिवलेत, पहिल्यांदा शिवलेत, पण बऱ्याच डान्ससाठी वापरलं त्याने, म्हणजे घालण्यात, आणि ते खूप छान दिसतात.
હા હા
एवढे गळे बिळे काय डिझाईन नाही करता आलं जास्त, म्हणले आपण काहीतरी थोडं वेगळं करूया. इजी पडतं ना घालायला साडी ते ब्लाऊज परकरपेक्षा.
હા, તે બરं पडतं.
हां,
પછી ભાઈ બહેન જ બાંધે થોડું છે, બેનો બેનો બાંધે કે નહીં?
નહીં,
પછી ત્યારે બેન બેન એકબીજાની રક્ષા કરે.
આ બેન બધાની રક્ષા કરે છે.
ते आहे, वो बात सही आहे.
આમે દોન દિવસ ખાવ.
મારા તો છ મહિના.
સગળે काय दिसले?
हे काय लोकलला घेतल्यासारखे थोडे बाहेर नाही, जाऊ जाऊ.
दुकान सांभाळले बाबा.
मला पण
चालू करा. दोन दोन का
शैला
आज मुली घरी आहेत ना, तर त्यांची इच्छा होती.
હું બેન છું અજયભાઈ.
असंच सोबत
अलगटचे आहेत त्यामुळे
आगे बेटे,
आपको मुझे मानना है, पडणार आहे लवकर लवकर.
तुम्हाला पण जायचंय?
मला नाही, मी कुठे नाही जात.
मला आई मला जमत
नाही, तुम्ही तुमचं आज हे झालं ना, मागे पुढे झालं.
सगळा कार्यक्रम थोडा एक मिनिट कोई सांग जाओ जाना सुरू.
आपल्या આપણે સાતમના દિવસે જવાનું નક્કી કરું.
मला मार्गदर्शन करा फक्त. अरे असं नाही. हे सलीम
मस्त घे चल या फोटो घ्यायचे.
फक्त राखी बांधू. हे काय हाताला लावू, हाताला की याला?
हा चालेल, हा चालेल.
मी आणले आहे राखी वेगळी, हा नाहीतर वाटायचं ह्याच्यातलीच घेतलंय.
Okay,
मी साईजनुसार आणलंय, आवडलं की नाही माहिती नाही.
thank you so much.
मला मी किती बोलू? नाही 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 बिलकुल नाही, बिलकुल नाही. ते मी कधीच घेतलंय म्हणून मला काहीच नको. हे चॉकलेट मिळाले, जेवते, एवढं येतो ना नेहमी घ्यायला, ते महत्वाचं आहे माझ्यासाठी. मैं बहुत मदद करते, कभी भी कुछ भी रहेगा ना, मैं भूल गई तो भी फोन करके बोलते. काहीतरी बोलतात ते. येईल का? बेचाळीस नंबर आणलाय मी. निघाल्या तू? निघाले तुम्ही?
काय आपण देवळात जायचं शनिवार आहे ना, आज शनिवार आहे ना.
देवळात जायचंय? हां आले, थांबा.
खाली मला नाही, म्हणजे मला
मला हे सलीम, मला आवडले तसं आणलंय शर्ट. कारण काय काय आहे मी तुमच्यासोबतच. वो मंदिर में आ रहे हैं उधर.
कौन कहाँ पे? वो जलाराम मंदिर.
हाँ मॅडम उधर ही जा रहे हैं, आ जाओ, वो रख दो, रहने दो. माझ्याबरोबर मस्ती चालू आहे ह्याची. काय पाहिजे? झोप तुला डिस्टर्ब केले मी, माझा पाय लागला.
માતાને કેવો ફાઇન શણગાર કરે છે ને.
જીવ સરસ કર્યું ચાલતે ચાલ્યા.
छान साडी घातली आहे ना आज.
आज ॲक्च्युली प्लॅनिंग असं होतं, अकरा नंतर रक्षाबंधन करणार होत्या मॅडम, पण कुठले तर सिल्वासाची एक टीम आली आणि त्यांचं असं झालं की ते अचानक फोन केले आणि पावणे दहाला आले, त्यामुळं तो रक्षाबंधन लवकर केलं आणि मी अकराला पोचले. तरी बऱ्यापैकी मला भेटलं आणि मॅडमनी शूट केलेलं आहे, तो व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. एक वेगळं समाधान मिळतं मला इथे आल्यानंतर. थोडं थांबणार आहे, मस्तपैकी जेवणार आहे इथेच, कारण ते आग्रहचं आमंत्रण असतं माझ्यासाठी खास त्यांचं. का आहे जेवणात बघूया. आज खास आमच्यासाठी
आज जेवणासाठी वालपापडी आहे, गुलाबजाम आहे, ढोकळा आहे, रायता आहे,
फोटो काढू आधी स्वयं <laughs>
वडा आहे, चपाती आहे, भात आहे.
भरपूर काय काय आणि तूप लावून भारी मस्त चालले चपात्या,
रोजच्या आमच्या तुपाच्याच असतात भाकरी.
रोजच्या तुपाच्याच असतात. ही श्रद्धा आहे, ही पण इथे एक मला वाटतं सहा महिने झालं का ग?
पाच.
पाच महिने झाले. चेहरा खुल्ला आहे आता तिचा, छान वाटतंय ना <laughs> सुरुवातीचं ना आता
जेवायला नसलं तरी चालतं, एवढं पोट भरतं इथं.
नाही, त्या एक वेगळं समाधान आहे.
इथे आनंद वेगळा आहे ना, आनंद वृद्धाश्रमचा आनंद.
आ ते आहे ना आनंद.
आणि टाइम जातो ना मेन म्हणजे टाइम.
हा ते आहे. हा मेन हे खूप महत्वाचं आहे की आपण बिझी असलो तर डोकं शांत शांत असतं.
बिझी असतो, डोका विचार करतो, सायलेंट एकदम.
आणि हे भाऊ पण आहेत, मी त्यांना बोलले आज मी करते, तुम्ही जावा. आणि ह्यांनी मला वाटतं एकादशीच्या व्हिडिओला जोरदार आवाज होता तुमचा ह्यांचा. शेवटी ते बोलले होते ना आज, हा आता मगाशी आणून दिलं ना जामून कोणी कोणी.
सरनेम काय हो?
बुक्कानूर आहे, अवघड आहे जरा सरनेम.
कानुरे.
हां ಅಕ್ಕಲ್ಕೋಟೆ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥचं गाव
कुठल्या तुम्ही? हो का? ಕನ್ನಡ ಬರ್ತದೆ
ಆಯ್ ಮತ್ತೆ ಬರ್ತದ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೇನು? ನೀವು ಯಾವ ಊರ?
ನಾವು ಸ್ವಾಮಿ ಇದ್ದೇವೆ.
ಯಾವ ಊರ್ದವ್ರು?
ಲಾತೂರ.
ಲಾತೂರ್ಕಿದ್ರೆ ನನ್ನ ಮಗಳು ಶಾವು ಕಾಲೇಜ್ ಕ. ನೀವು ಒಮ್ಮೆ ಮಾತಾಡಿಲ್ಲ ಕನ್ನಡನ ಹೆಸರು?
ನಂಗೆ ಪುನಃ ನಿಮ್ಗೆ ಕನ್ನಡ ಬರ್ತದಂತ.
ನನ್ನ ವಿಡಿಯೋ ನೋಡಿಲ್ಲ ನಿಮ್ದು ಇಟ್ಟು ಶೂಟ್ ಮಾಡೋದು.
ಏ ವರೇ
<laughs> ಏ आज सगळ्यात मोठा धक्का, स्वामी आहेत ह्या आणि लातूरच्या आहेत आणि यांना कन्नड येत आहे. म्हणजे माझा व्हिडिओ बघत नाही त्या, त्यामुळे यांना माहिती नाही मला कन्नड येत आहे.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೀರಿ
हम्म बऱ्याच व्हिडिओ मध्ये बोलले मी कन्नड, नवऱ्याशी कन्नड बोलते ना.
हो का? आपल्याकडे नाहीतरी कन्नड बोलतो.
हा
ते साखरे आहेत बघा, साखरे लिंगायत तुम्ही.
लिंगायत लिंगायत आम्ही. हम्म आहेत आहेत.
साखरे पण आहेत बघा तिथं आहेत.
ताट लावते. हा शिवपूजेकडून हार आहे ना इथं, बुंदी रायता, बुंदी रायता आहे ना ग, ढोकळा, शेव, पापडी वालची भाजी, भरपूर आहे, भरपूर प्रकार आहे, डाळ. वाटते का व्हिडिओ बघितला नाही सांगतात, ह्यांना व्हिडिओमध्ये घेणार नाही आता. एवढा तुमचे शूट घेते आणि मी एवढ्या ओळखीने हे करते तर माझे व्हिडिओ बघत नाहीत साधे तुम्ही. आ Stitching With Surekha, शिलाईचेच व्हिडिओ असतात.
कुठल्या नावाने मी
तुला माहीत?
सुरेखा.
हां
आता बघू हा.
मग मॅडमनी, रश्मी मॅडमनी सांगितलं तेव्हा तुला माहिती पडलं असेल. हां
मुलीला पाठवायला लागतो ना. मुलीला वरती पाठवायला पाहिजे. मग.
खा जबरदस्ती खा.
हा भरू का त्याला?
हा मग
थांब.
तो भरवतोय. हा काढला. हे बघ नीलमचं काय काम चालू आहे. ब बड्डे कुणाचा झाला का? चौथा त्याची घाई. जेवणाची वेळ झाली, सगळ्यांना जेवण व्यवस्थित वाढतात ज्यांना जसं हवं आहे. आणि आज खूप व्हरायटी होते, म्हणजे ढोकळा, गुलाबजामुन, की शेवायची खीर. बऱ्याच जणांनी जामून आणून दिलं होतं, तर दोन तीन दिवस तेच चालेल असं. आणि जसं जे पेशंट आहेत, पेशंट वरती असतात, आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही खूप आधी, तर त्यांना जेवण वेगळं असतं, त्यांच्यासाठी थोडंसं फिकं असतं. ज्यांना जसं आहे मेडिकल इश्यू त्यानुसार त्यांना जेवण देतात. तर सगळ्या वाढण्यासाठी मदतनीस आहेत तिथे. पूर्ण क म्हणजे आश्रमात सगळे जे कामं करणारे आहेत, सोळा की सत सतरा मेंबर आहेत, सतरा मेंबर आहेत. तर ते वाढत होते. मॅडम असले की त्याही करतात, मी गेल्यावर मी, रश्मिताही त्या वेळेमध्ये आम्ही त्यांना मदत करतो. कारण रोजचं जे आहे, रोजचं एक रुटीन असतं त्यांचं, खूप छान लक्ष देतात. त्याच वेळेस कोणी कोणी काय काय आणलेलं असतं ते सुद्धा तेव्हाच देतात. म्हणजे फळं असतील खायचे, काही पॅकेट असतील तर ते तेव्हाच डिवाईड करतात की तुम्हाला दिवसभरात कधी खायचं आहे तर तुम्ही खाऊ शकता. तर सगळ्यांना जीव वाढत होतो, कोणाला काय, कोणाला काय हवं आहे, कोणाला काय लागतं, कोणाला साखर मीठ असं. तर ते सगळं व्यवस्थितशीर पद्धतशीर सगळे जेवतात. आणि ह्या कोल्हापूरवरून आलेत, नावच लक्षात राहीना माझ्या. आणि ते भडंग आणलं होतं, मोठे किलोचे पॅकेट आणले की कसं डिवाईड करायचं, नंतर ते नरम पडतं म्हणून त्यांनी ते दहा दहा का वीस वीस रुपयाचे असे पॅकेट होते ते घेऊन आले होते, फळं घेऊन आले होते. त्या खूप आधीपासून आश्रमाशी जोडले गेले तर खूप मदत करतात. तर मी म्हणले त्यांना आपण त्यांना इथंच डिवाईड करू. हाताने काढत होतो पण हाताने निघत नव्हतं. नंतर शेवटी कात्री घेतली आणि त्याच्याने पटपट पटपट कट केले आणि सगळ्यांना भडंगचे पॅकेट दिले. सगळ्यांना आवडलं ते भडंग, कारण हे व्हिडिओ आत्ता एडिट करते, त्या दिवशी सांगितलं. तर तिकडचा पदार्थ आहे तो, कोल्हापूर, सांगली, सातारा साईडचा. तर सगळ्यांना हे करून एकेकांना एक एक आणि परत वरती जाऊन वरती त्यांनासुद्धा वेगळे करून घेतले आणि त्याच वेळेस सगळ्यांना डिवाईड केले. कुठलीही काही खाण्याची वस्तू कोणीही घेऊन आले तर आधी जे राहतात ना त्यांना सगळ्यांना देतात, त्यानंतर तिथं जे मदत करायला आहेत त्यांनासुद्धा देतात. हे बघा ॲपल आहे, केळी आहे, असं सगळ्यांना वाढलं होतं. तर खूप छान असं त्या दिवशीचा दिवस होता माझ्यासाठी. मी नेहमी जाते आणि त्यांच्यासोबतच कधी कधी मी जेवणाला बसते, पण ह्यावेळेस म्हणलं आपण ह्यांचं सगळ्यांना जीव वाढूया, त्यानंतर आपण सगळ्यांसोबत बसूया जेवायला. तर इथे सगळे काय काय सांगत होते तसंच मी हे करत होते. असा मस्त रक्षाबंधनचा दिवस त्यांच्यासोबत साजरा झाला. त्यानंतर तीन चार मीटिंग होते. पुढला कार्यक्रम मंगळागौरीचा असणार आहे. बाकीचेही होते ते कामं करून मी निघाले परत. जेवण आज खूप काही दिसायला लागलंय. हो, तुमचं कीर्तन खूप छान असतंय, मी ऐकते घरी. एकदा बोलवायचंय तुम्हाला. आले होते मी इथं आषाढी एकादशीला. आ, हो काय काय बोलून विसरताय मला तुम्ही. <laughs> काय आज जेवणामध्ये खास आवडला? क्या अच्छा लगा? सब कुछ बुंदी रायता.
सब कुछ बूंदी रायता मेरा पास.
काय आवडला आज जेवणामध्ये? गोड डबल डबल.
हाँ हाँ.
क्या अच्छा लगा आज खाने में? आज बूंदी रायता. आपने बूंदी रायता नहीं लिया? ओके, दही खात नाहीत. आज काय खूप प्रकार दिसायला लागले, चिवडा, केळी, ॲपल. आज भरपूर आलंय सणाचं.
ते पण कोणी आणले?
कोण आणले मला नाही माहिती, कोण आणून दिलं आधीच. तूप पण चांगलं आहे आज, काहीतरी तुपाचं पण वेगळं चव आहे.
दरवर्षी येते खायला.
ये रोजचंच येतं असं पण ना, रोजचं चांगलंच असतं, नेहमीच असतं.
दरवर्षी काय हमेशा येते.
केक केक तर खूप असतो ना सगळ्यांचे वाढदिवस साजरे करायला. <laughs> परत येत नाही म्हणून हे असं असतं. सलीम खूप त्रास देतो. काय सगळ्यात मेन रेकॉर्ड म्हणजे आता आश्रमाला किती वर्ष झाले मला नाही एवढी आयडिया, पण वीस.
त्या वीस.
आणि तुम्ही किती वर्ष झाले इथे?
मी इथं तर आता आलो, तीन वर्ष झाली.
मग त्याच्या आधी कुठं राहायचे?
दुसरे आश्रम, आई आश्रम, कल्याण, बदलापूर आश्रम आहे.
हां हां, सगळीकडचे आश्रम आवडतात.
हा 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 हा.
मी पाहते तेव्हापासून तुम्ही इथंच आहे.
हां.
काय तर बोलायचं मामीला, बोला मामी.
मी काय बोलू?
हां,
माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला होता.
ते इथंच होते
तर मुलींनी मला मग इकडे माझ्या नणंदेनी सांगितलं का हो आश्रमामध्ये, हां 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 हां, म्हणून त्यांना आणून ठेवलं.
की इथं सोय आहे, हॉस्पिटल आहे, आपल्या घरातून तेवढं जाणं होत नाही. हां, ओके.
इथे आठ दिवस होते, मग त्यांना हॉस्पिटलला ठेवलं. ते साडेसहा महिने हॉस्पिटलला होते, ढवळे हॉस्पिटलला.
हां, ओके ओके ओके. ढवळेला होते.
हां, आणि मग
हां, तुम्हाला सवय झाली आता इथली.
हां, इथली मुली न्यायला तयार आहेत, पण मी मग सगळ्या आपल्या वयाच्या नाही जाणार.
नाही नाही, पण इथं जेवढा वेळ जातो घरी नाही जाणार. तुम्ही जाणार होते ना
आणि
आमच्यासोबत जेव्हा आज.
आणि दुसरं म्हणजे इकडून मनीषाबेनच्या जवळ ना मला लगेच वीरपूरला नेलं.
हां
एक महिनाच मला झालेलं येऊन, त्या हॉस्पिटलला होते.
हां
हां, मनीषाबेन म्हणाल्या.
हां, त्याच्यामुळे इथं आता मन रमलं.
हां, आणि मागच्या वेळेला कोल्हापूर, पंढरपूर, गाणगापूर सगळे.
हम्म, हम्म, हम्म. का तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर सगळं एकदम. मला आता एकदा तुम्ही जाताना मला पण यायचं आहे तुमच्यासोबत.
आता इकडे जाणार आहे शिर्डीला.
शिर्डीला जाणार आहे. बोललेत बोललेत बोललेत.
शिर्डीला. हां.
जागा आहे का विचारते मी. जेवणामध्ये आज खास आज इथं आहे माझं जेवण.